मंडळी, परत आभारामाबरोबर आलो आहे बाहेर. आणि हे बघा, हे बघ काय,
बेडकी.
ही बेडकी जी आहे हा ह्या पाण्यामध्ये होता आणि तुम्हाला दिसतंय की ह्या जस्ट आता पाण्यातून बाहेर येतो.
बाबा.
दिसलं का?
बाबा, पकडू?
पाहिलं का?
पकडू. शेपूट काय?
त्याची शेपटी पण अजून गेलेली नाही आहे. म्हणजे पाण्यामध्ये तो मासा बेडूक माशाच्या स्वरूपात असतो आणि आता तो बेडूक झालेला आहे. आणि हा आता दिसतोय तुम्हाला की पाण्याच्या बाहेर व्यवस्थित श्वास घेतोय, पाण्याच्या बाहेर व्यवस्थित पडतोय. आणि ही आत्ताची जी वेळ असते ही बेडकी आहे, त्याला बेडकी असं म्हणतात. टॅ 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 आपण जे बघतो बेडकीची इकडे तुम्हाला अंडी पण दिसत असतील, ते मी दाखवतो तुम्हाला. ही वेगवेगळ्या झाडांवरती अंडी घालते. एक मिनिट हा, बघा तिथे समोर अंडी दिसत आहे.
बाबा, मी पकडू?
नाही, नको पकडू, ते मरून जाईल म्हणून.
का?
थांबा, तशाच थांबा. इथे बघा,
तशी.
हे जे फेस दिसतंय याच्यामध्ये बेडकीच्या अंडी असतात आणि ती जसा पाऊस पडतो, योग्य त्याला वातावरण दिसतं, तसे ह्याच्यामधनं ते बाहेर पडतात. आणि सो ही अशी झाडं किंवा अशी हॅबिटॅट ही बेडक्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. हे बघा,
पकडू?
नको
का?
नको नको, प्लीज नको, हात नाही लावू. थांब जरा एक मिनटं, नको लावू ना हात त्याला. आपलं ते लहान आहे ना, पिल्लू आहे, तुमच्यापेक्षाही खूप छोटं पिल्लू आहे तो. आत्ता पहिल्यांदाच जमिनीवर चालतोय, माहिती आहे का तुम्हाला?